अंबरनाथ पूर्व कानसई गाव रोड गणपती मंदिरासमोर Vivek cooperative society plot number 135च्या बाजूला मराठे प्राईड नावाने एक 7 माळ्यांचे प्रोजेक्ट बनत असून ते एकदम रस्त्याच्या कडेला न सांगता थेट रस्त्यावरच त्याचे सर्व रेती, सिमेंट, वाळू, खडी, विटा अशा कामासाठी लागणाऱ्या सामग्री संपूर्णपणे थेट अर्ध्या रस्त्यावरच कायद्याचे उल्लंघन करता नगर परिषदेचे सर्व नियम तोडून राजरोसपणे त्या नेहमीच्या ये जा करणाऱ्या रहदारीच्या रस्त्यावरून जाणारे वयोवृद्ध असो वा लहान मुले असो अथवा वाहन चालक बाईक स्वार असो, 3 ते 4 वेळा गाडी स्लिप होऊन अपघात सुद्धा तेथे झाला आहे. आणि कुठल्या प्रकारची दक्षता न बाळगता, न कुठल्या प्रकारची जाळी नेट न लावता नागरिकांच्या व वाहन चालकांच्या जीवाशी खेळ चालू असून फक्त आपला विकास कसा करता येईल अशी भावना मनामध्ये ठेवून मराठे प्राईड प्रोजेक्टचे काम चालू असून स्थानीय नागरिकांचा प्रश्न आहे की त्यांना बांधकाम करण्याची परमिशन नगर परिषदेने दिली आहे का? आहे तर रस्त्यावर मटेरियल ठेवायची परमिशन दिली आहे का? दुर्दैवाने कोणता अपघात झाला तर त्याची जबाबदार विकासक असतील की मुख्याधिकारी साहेब असतील? व समोरची गटार आता दगड, विटा, खडीने भरून जाम होत आहे, चोक होत आहे. हाच त्रास पावसाळ्यात पुराचं स्वरूप घ्यायला वेळ लागणार नाही. पण स्थानीय नागरिकांचे आमच्या स्पीड न्यूज चॅनलच्या माध्यमातून एवढेच बोलणे आहे की अशा नगर परिषदेच्या कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या विकासकावर कायदेशीर कारवाई करावी, कारण रास्ता रोखणे व अपघात होणे हे टाळता येत नाही. माननीय मुख्याधिकारी साहेब, आपण लवकरात लवकर कारवाई कराल अशी स्थानीय जनतेची आपल्याकडे मागणी आमच्या चॅनल तर्फे त्यांनी केली आहे.
Marathe Pride lifestyle beyond luxury flats, 7 मजल्याची ते बिल्डिंग बनत आहे. आपण बघू शकता, हे रस्त्यावर त्यांनी जे मटेरियल टाकलेलं आहे आणि रस्त्याच्या एकदम अपोजिट साईडला हा नाला आहे. याच्यामध्ये सर्व केर कचरा, दगडी, सर्व ब्लॉक्स वगैरे सर्व जमा होतात. आपण बघू शकता या सर्व गोष्टी. आणि हे सर्व बघितल्यानंतर इथं ॲक्सिडेंट वगैरे होण्याचे चान्सेस आहेत आणि याच्यामध्ये ॲक्सिडेंट वगैरे होणं, स्लिप, गाड्या स्लिप मारणं, या सर्व गोष्टी होऊ शकतात. आपण बघू शकतात. आणि याच्यानंतर 7 मजल्याची बिल्डिंग बनतात म्हणजे याला एक वर्ष जाणार आणि एक वर्षभरात तिथे किती ॲक्सिडेंट, किती अपघात होतील याचं काय बोलू शकत नाही. हे कानसे रोड गणपती मंदिरासमोर विवेक को हाऊसिंग सोसायटी बिल्डिंगच्या बाजूचाहीच प्रोजेक्ट आहे. आणि या प्रोजेक्टचं नाव जे आहे ते मराठे प्राईड म्हणून असं आहे, मराठे प्राईड.
मी साबीर शेख, SPEED NEWS BHARATच्या सर्व दर्शकांना स्वागत करतो. मी कानसी रोड गणपती मंदिरासमोर इथे आलेलो आहे. मला काही इकडच्या स्थानीय जनतेने मला तक्रार दिली की इथं रस्त्यावर एक दोन अपघात झालेले आहे की रस्ता गाडी आता हा सर हा आपण बघू शकतो, हा सर उतार आहे. या उतारामध्ये इथं गाड्या स्लिप होण्याचे चान्सेस आहे आणि 7 मजल्याची बिल्डिंग येते, त्याला वर्ष वर्ष 1.5-2 वर्ष लागणार आहे आणि त्या कारणाने गाडी मटेरियल उतरवण्यासाठी जागा नाही आहे. तर जागा नसल्या कारणाने इथे अपघात होऊ शकतात. तर अपघात न होण्यासाठी आम्ही आपल्याला दाखवू शकतो, आपण बघू शकतो इथे ही रस्त्यावरती खडी आहे आणि एक बघा आपण बघू शकतो वरती 7 मजल्याची बिल्डिंग बनणार आहे तिथे. आणि मी त्यांचे जे ठेकेदार किंवा विकासकांचे जे कोण रिप्रेझेंटेटिव्ह आहे त्यांना प्रश्न विचारला मी थोड्या वेळापूर्वी, तर त्यांनी सांगितलं आम्हाला मटेरियल उतरवण्यासाठी जागाच नाही आहे. तर मी त्यांना तेच विचारलं की तुम्ही मुख्याधिकारी साहेबांकडून परमिशन घेतली आहे का? त्यांनी सांगितले की आम्ही त्यांच्याकडून परमिशन घेतलेली आहे. तर मुख्याधिकारी साहेबांनी अशी कशी परमिशन दिली असं मला मुख्याधिकारी साहेबांना विचारायचं आहे की रस्त्यावर मटेरियल उतरवण्यासाठी परमिशन अशी कशी भेटते? कारण की हा रस्ता म्हणजे लहान असून त्याच्यामध्ये अर्धा रस्ता पूर्ण यांच्या माल मटेरियल खडी रेती वगैरे सिमेंटाने भरलेला आहे आणि पलीकडे गटर आहे. आपण बघू शकता की गटर पूर्ण आता थोड्या दिवसाने या गटरामध्ये इथे नाल्यामध्ये हा नाला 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 पूर्ण चोकअप होणार आहे, याच्यामध्ये पाणी जमा होणार आहे आणि आता येणाऱ्या दोन महिन्यामध्ये पूर्ण पावसामध्ये हा नाला जाम होईल आणि इथं पण पाण्याची परिस्थिती, पुराची परिस्थिती निर्माण होईल. आपण बघू शकतो इथे. आणि या ठिकाणी आपण आपल्याला दाखवतो मी बिल्डिंग बघा, इथे 7 मजल्याची बिल्डिंग इथं बनत आहे आणि याचे जे विकासक आहे ते मराठे म्हणून कोणीतरी आहे ते विकासक. आणि हा कानसी रोड गणपती मंदिरासमोर. तर माझा बोलण्याचा उद्देश एवढाच आहे, आपण इथं बघू शकता, माझा बोलण्याचा उद्देश एवढाच आहे की हा रस्ता लवकरात लवकर साफ करण्यात यावा आणि लोकांच्या गैरसोयी होऊ नये, कारण इथून रहदारीचा रस्ता आहे, इथून बऱ्याच गाड्या येतात जातात, शाळेची वृद्ध महिला, लहान छोटी मोठी मोठी मुले इथून येत जात असतात. तर आपण सर्वांनी याची काळजी घेऊन हा रस्ता साफ क्लीन करून करावा, हीच आमची SPEED NEWS BHARAT चॅनलच्या माध्यमातून आमची नागरिकांना आणि जे इकडच्या विकासक आहे आणि विकासक जे ठेकेदार आहे त्यांना आम्ही हे निवेदन करतो. आणि आम्ही मुख्याधिकारी साहेबांना खास करून हे कळवतो की आपण याच्यावर लक्ष द्यावं आणि लक्ष देऊन लवकरात लवकर याच्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा स्थानीय इकडची स्थानीय जनता जी स्थानीय नागरिक आहे त्यांच्याकडून आम्हाला तक्रार प्राप्त झालेली आहे की रस्त्यावर हे बिनधास्तपणे हे 7 मजलीची बिल्डिंग बनवत आहे. ठीक आहे, त्यांना प्लॅन पास केला आहे की नाही तो नंतरचा भाग आहे, पण प्लॅन पास केल्यानंतर मटेरियल उतरवण्यासाठी जी जागा लागते ती जागा रस्त्यावर न टाकता त्यांना काही एक ऑप्शन जागा द्यावी नगरपालिकेने, किंवा त्यांनी कुठे ऑप्शनमध्ये ते मटेरियल टाकावं, कारण त्या कारणाने इथं दुर्घटना किंवा घटना होऊ नये. माझा बोलण्याचा उद्देश एवढाच आहे. SPEED NEWS BHARAT चॅनलच्या माध्यमातून मी साबीर शेख, SPEED NEWS BHARAT, अंबरनाथ पूर्व.
SPEED NEWS BHARAT.